नऊ डिसेंबर रोजी परळी वैजनाथ येथील युवा व्यापारी अमोल विकासराव डुबे याचे apharan झाले होते. या apharan प्रकरणाचा पोलिसांनी तपासही केला व या प्रकरणातील आरोपींचा शोधही घेतलेला आहे. मात्र काल आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषद घेऊन विविध विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली. ही भूमिका स्पष्ट करत असताना परळीतील व्यापाऱ्याच्या अपहरणाचाही त्यांनी संदर्भ दिला होता. सुरेश धस यांनी अमोल डुबे apharan प्रकरणामध्येही कोणाचे हात आहेत हे तपासावे अशा प्रकारचे वक्तव्य केले होते. मात्र या वक्तव्यावरून आता परळीतील या व्यापाऱ्याने खुलासा केला आहे. अमोल विकासराव डुबे यांनी आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्यावर आक्षेप घेतला असून च्या राजकारणासाठी आमचा उल्लेख तुम्ही करू नये अशा प्रकारचे आवाहन या व्यापाऱ्याने केले आहे. आमदार सुरेश धस नेमकं काय म्हणाले होते?
हे वागणं कुठनं झालंय बाबा? हे काय आहे? ह्याला काही लिमिटेशन आहेत का नाही? आणि ते दुबे प्रकरण जे आहे ते दुबे प्रकरणामधला आरोपी कोण दाखवलाय? हा नाही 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 कर आहे उंबरकर का हिवरकर का काय तो? त्याचे डायरेक्ट आकाश आहेत मेन त्याचे. आणि किती लाखात मिटलंय काय मिटलंय ते बी मला आलंय. येणार आहेत ते लोक मला भेटायला. आणि ज्यांनी परळी शहर सोडलंय त्यांची बी यादी तुम्हाला उद्यापर्यंत देतो.
आमदार सुरेश धस यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्या apharan प्रकरणाचा उल्लेख केला असला तरी ती राजकारणाची पोळी त्यांनी भाजू नये, आमचे मुंडे घराण्याशी पिढ्यानपिढ्याचे ऋणानुबंध असून आमच्यात वितुष्ट आणू नये अशा प्रकारचे म्हटले आहे. व्यावसायिक amol dude यांनी जारी केलेल्या व्हिडिओत काय म्हटले आहे पहा.
मी अमोल विकास डुबे. नऊ डिसेंबरला माझ्यासोबत परळी येथे अपहरणाची घटना घडली, ती सर्वांना माहीतच आहे. या घटनेच्या संदर्भात माननीय धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई साहेब व सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी पोलीस प्रशासनाला सूचना दिली व त्यांनी जलद गतीने कारवाई करत सर्व आरोपी मुद्देमालासहित पकडलेले आहेत. हे त्यांनी जे कार्य केलेलं आहे जलद गतीने, त्यासाठी मी पोलीस प्रशासनाचे अतिशय ऋणी आहे. काल माननीय आमदार सुरेश धस यांनी मा, माझे नाव घेऊन पीडित मला भेटायला येणार आहेत, कितीमध्ये सेटलमेंट झाली मला माहीत आहे, असे चुकीचे आरोप त्यांनी केले आहेत. तरी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे मुंडे कुटुंबासोबत माननीय गोपीनाथराव मुंडे साहेबांपासूनचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तरीही आमचे नाव घेऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व आमच्या पर परळीच्या सलोख्यामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.